नमस्कार, व्ही बी पी न्यूजमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ नागरिकांनी मोडनिंबच्या समस्या मांडल्या आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे. तेरा जानेवारी रोजी मोडनिंब येथील स्वामी समर्थ मंगल कार्यालयात आमदार सुभाष देशमुख यांनी धावती भेट दिली. या भेटीदरम्यान मोडनिंब येथील ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी मोडनिंबच्या समस्या मांडत शासन दरबारी त्या सोडवण्याची मागणी केली. मोडनिंबमधून जाणाऱ्या सर्व प्रवासी व महालवाहतूक रेल्वे गाड्यांना मोडनिंब येथे थांबा मिळावा, तसेच भविष्यात मोडनिंबमधून जाणारा सहा पदरी नॅशनल हायवेचे काम करत असताना मोडनिंब येथील बस स्थानकासमोर दोन ब्रिज करण्यात यावेत, जेणेकरून यामुळे मोडनिंबच्या व्यापारवाढीस मदत होईल, अशा मागण्या यावेळी आमदार देशमुख यांच्याकडे ज्येष्ठ नागरिकांनी केल्या. यावेळी आमदार देशमुख यांनी मोडनिंबकरांच्या समस्यांबाबत सकारात्मकता दाखवली. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष चंद्रकांत आबा गिड्डे, सचिव भीमराव मोरे, खजिनदार विठ्ठल शिंदे, रमेश मुळीक, चांगदेव गिड्डे, धन्यकुमार खडके, शिवाजी सुर्वे, अरुण पर्वत, जयवंत समुद्रसर, भाजपाचे नेते धनाजी लादे, शीतल महाडिक, भाजपाचे शहराध्यक्ष रविकांत जाधव, दादासाहेब सुरवसे हे उपस्थित होते. व्ही बी पी न्यूजमध्ये नागेश साळुंके.